नमस्कार. वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील समस्त जनतेला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दिनांक 15 ऑगस्टला आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आणि या दिवसाचं एक वेगळं महत्त्व भारतीय जनतेवर आहे. या दिवशी देश स्वतंत्र झाला आणि त्यानंतर गुलामगिरीच्या दास्यातून जेव्हा स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये आला आहे आणि जी काही देशाने प्रगती केलेली आहे, ही प्रगती गेल्या 77 वर्षामध्ये एक वेगळ्या रीतीची जगावर छाप सोडून आज भारत हा जगामध्ये एक मोठं राष्ट्र, विकसनशील राष्ट्र आणि राष्ट्र होणारी राष्ट्राची प्रगती, या प्रगतीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलं. अशा प्रकारचा स्वातंत्र्य दिन, ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, हा स्वातंत्र्य दिन आपण मोठ्या उत्साहाने लहान मुलांपासून तर वयोवृद्धपर्यंत सर्व लोक आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि आपला स्वातंत्र्य दिवस आणि आपलं भारतात स्वातंत्र्य चिराई राहो यासाठी आपण प्रार्थना करीत असतो. धन्यवाद.